श्री swamisamarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या सतरा जुलैला आषाढी एकादशी आहे. या दिवशी आपण प्रत्येकजण उपवास करत असतो, व्रत करत असतो, पण या दिवशी आपल्याला काही चुका चुकूनही करायच्या नाही. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. तर कोणत्या चुका करू नये हे जाणून घेण्याअगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री swamisamarth किंवा रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. पृथ्वीवरील केवळ दोनच तीर्थक्षेत्रे नाश न पावणारे आहेत. एक म्हणजे काशी आणि दुसरे म्हणजे pandharpur. कारण या क्षेत्रांचा अविनाशी तत्व असा महिमा भगवान शंकर आणि विष्णू यांनी आपल्या अखंड वास्तव्याने कथन केला आहे. आषाढी एकादशी म्हटले की डोळ्यासमोर येते ती pandharpur ची वारी. लाखो वारकरी आषाढी एकादशीच्या दिवशी संतांच्या वारी घेऊन pandharpur आत vithuraya च्या भेटीसाठी मैलोनमैल पायी चालत येतात. या वारीत आळंदीहून ज्ञानेश्वर माऊलींची, देहू येथून संत तुकारामांची, त्र्यंबकेश्वरवरून निवृत्तीनाथांची आणि पैठणहून संत एकनाथ महाराजांची पालखी pandharpur मध्ये दाखल होते. आणि हा जो काही पालखीचा सोहळा आहे तो बघण्याजोगता असतो. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव या अभंगाची प्रचिती प्रत्येक वारकरी हा घेत असतो. पंढरीचा विठ्ठल हा वारकऱ्यांचा श्वासच आहे. त्याच्या नामाविना त्यांचे कोणतेही कर्म होत नाही. आपण आषाढी एकादशीच्या दिवशी उपवास करत असतो, व्रत करत असतो. काही जण pandharpur ला जातात, vithuraya चं दर्शन घेत असतात. अगदी आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात ते देखील आषाढी एकादशीच्या दिवशी व्रत करत असतात. असे म्हणतात या दिवसापासून पुढचे चार महिने भगवान विष्णू योग निद्रेत जातात. या दिवशी नियमानुसार भगवान विष्णूची पूजा केल्याने अपार आशीर्वाद प्राप्त होतात. धार्मिक मान्यतेनुसार आषाढी एकादशीचे व्रत सर्व मनोकामना पूर्ण करणारे मानले जाते. या दिवशी नियमानुसार पूजा व दान केल्यास अक्षय पुण्य प्राप्त होते. आपले आजी आजोबा नेहमी सांगायचे की तुम्हाला कोणताच उपवास करणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त आषाढी एकादशीचा उपवास जरूर करावा. आपण आषाढी एकादशी आणि महाशिवरात्र हे करत असतो, तर हे करत असताना आपल्याला काही नियमांचे पालन करणे देखील गरजेचं आहे. जर आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही हे नियम पाळले आणि उपवास जर केला तर भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा आपल्याला नक्कीच प्राप्त होईल व आपल्या ज्या काही इच्छा आहे, मनोकामना आहे त्या देखील पूर्ण होतील. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला पहिली चूक करायची नाही ती म्हणजे आपल्याला कोणत्याही झाडाचे पान असो किंवा फूल असो ते तोडायचे नाही. अगदी झाड देखील आपल्याला या दिवशी तोडायचे नाही. कोणतेही झाड असो, विशेषतः मग तुम्ही म्हणशाल की आपल्याला या दिवशी तुळस देखील अर्पण करावी लागते. तुळशीचे पान हे भगवान विष्णूंना अर्पण करतो तरच नैवेद्य हा पूर्ण मानला जातो. मग अशा वेळेस तुम्ही तुळशीचं खाली पडलेलं पान भगवान विष्णूंना अर्पण करू शकता किंवा अगोदरच्या दिवशीच तुम्ही तुळशीचे पाने तोडून ठेवू शकता. पण आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीचे पान तर तोडायचेच नाही, पण दुसऱ्याही झाडांची पाने फुले ही तोडायची नाही.
अगदी तुम्हाला फुले ही अर्पण करायची असतील तर अगोदरच्या दिवशीच तोडून ठेवा. आता तुम्ही म्हणशाल की शेतकरी हा गुरांना चारा काढतो, पण खरं तर ते त्याच्या उपजीविकेचं साधन आहे आणि गुरांमध्ये तेहतीस कोटी देवतांचं वास्तव्य असतं, त्यामुळे शेतकऱ्याला त्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. पण आपण विनाकारणही कोणत्याही झाडाचे पान असो फूल असो हे तोडायचे नाही. तसेच या एकादशीच्या दिवशी आपल्या घरामध्ये भांडण क्लेश चुकूनही होऊन देऊ नका. मुलांवरती ओरडणे हे देखील टाळा. घरामध्ये अगदी नवरा बायको असो किंवा भाऊ भाऊ असो किंवा सासू सुना असो, कोणीही एकमेकांवर ओरडायचे नाही आणि भांडण तंटे हे करायचे नाही. घरामध्ये आपण या दिवशी सकारात्मक वातावरणच हे ठेवायचं आहे. तसेच या एकादशीच्या दिवशी काहींना व्रत करणे शक्य नसते. मग गर्भवती महिला असेल किंवा अगदी छोटे मुलं असतात तर अशांनी काय करावे, तर आपण फक्त सात्विक अन्न ग्रहण करायचं आहे आणि चुकूनही या दिवशी आपण भात हा खायचा नाही. एकादशीच्या दिवशी भात खात नाही. अगदी एकादशीच्या दिवशीचा जो अगोदरचा दिवस असतो त्या दिवशी संध्याकाळी देखील आपण भात खायचा नाही. तसेच मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. या दिवशी तुम्ही या नियमांचे पालन जरूर करावे. आपल्या घरातील अगदी छोटं बाळ असो किंवा मोठी व्यक्ती असो, प्रत्येकाने या दिवशी भात हा खायचा नाही. तसेच मांसाहार देखील चुकूनही करायचा नाही. कारण की जर आपण भात खाल्ला तरी पण आपण जे काही उपवास व्रत करत असतो त्याचे फळ हे आपल्याला मिळत नाही. मग आपण भात जरी बनवला तरी पण आपल्याला त्याचे फळ मिळत नाही. त्यामुळे तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवा. पौराणिक कथेनुसार महर्षी मेधा यांनी तांदूळ स्वरूपामध्ये जन्म घेतला होता. महर्षी मेधा यांनी मातृशक्तीच्या रागापासून वाचण्यासाठी शरीराचा त्याग केला. त्यानंतर त्यांच्या शरीराचा एक भाग पृथ्वी गर्भात पडला. असे मानले जाते की ज्या दिवशी महर्षीचे शरीर पृथ्वीत लीन झाले होते त्या दिवशी एकादशी होती. तसेच महर्षी मेधाने पृथ्वीवर तांदूळ रूपात जन्म घेतला होता. तेव्हापासून तांदूळ हा त्यांचा जीव आहे असे मानले जाते. म्हणून एकादशीला तांदूळ खात नाही. एकादशीला भात खाणे हे महर्षी मेधाचे मांस आणि रक्त सेवन करण्यासारखे आहे असे मानले जाते. तसेच या एकादशीच्या दिवशी आपण चुकूनही काळ्या रंगाचे किंवा गडद निळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे नाही. आपण जर असे कपडे परिधान करून पूजा केली किंवा उपवास व्रत केले तर ते फलदायी हे ठरत नाही. जेव्हा आपण एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करत असतो. तसेच या एकादशीच्या दिवशी देखील आपण काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. अगदी तुम्ही पूजा करत असताना काळ्या रंगाचे आसन घेऊन आपण पूजा करायची नाही. आता काही जण म्हणतील की आपला विठ्ठल तर सावळाच आहे ना, पण अगोदरपासून ज्या काही चालीरीती रूढी परंपरा चालत आहे त्या आपण देखील पाळत असतो. तसेच या आषाढी एकादशीच्या दिवशी आपण कांदा लसूण याचे देखील सेवन करायचे नाही. तसेच जमिनीखाली ज्या काही भाज्या येतात, मग मुळा असेल, गाजर असेल, त्या भाज्यांचे देखील आपल्याला या दिवशी सेवन चुकूनही करायचे नाही.
आषाढी एकादशीच्या दिवशी जर आपल्या दाराजवळ कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला देखील आपण तसेच जाऊ द्यायचे नाही. भरपूर वेळा आपण म्हणतो की तिला हातपाय आहे, सर्व काही आहे, मग आपण का द्यायचे? पण फक्त एवढं लक्षात ठेवा की देवाने आपल्याला देणाऱ्यांमध्ये वसवलेलं आहे, घेणाऱ्यांमध्ये नाही. त्यामुळे दाराजवळ कोणी काही मागण्यासाठी आले तर तुम्ही कमीत कमी एक ग्लास भरून पाणी तरी त्या व्यक्तीला द्यावे. तुम्हाला जर अन्नदान करणे शक्य असेल तर आवर्जून अन्नदान करा. अन्नदानासारखं कोणतंही पुण्य नाही असे म्हणतात. त्यामुळे या दिवशी अगदी गाय, कुत्रा, मांजर हे प्राणी जरी दाराजवळ आले तरी त्यांच्यावरती आपण काठी उचलायची नाही किंवा त्यांना हकलून लावायचं नाही. त्यांना देखील तुम्ही काहीतरी खायला द्यायचं आहे. विठ्ठल हा विष्णूचा अवतार समजण्यात येतो. त्यामुळे आषाढी एकादशीला pandharpur आत विठ्ठलाच्या दर्शनाला रेघ लागते. एकादशीच्या एक दिवस आधीपर्यंत अर्थात दशमीच्या दिवशी एकभुक्त राहावे. पहाटे उठून एकादशीला स्नान करून तुळस वाहून विष्णू पूजन करावे. हा संपूर्ण दिवस उपवास करायचा असतो. हरिभजन करत रात्री जागरण करावे. तसेच विठ्ठल नामाचा जयघोष करत पूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवावा. pandharpur मध्ये या दिवशी असणारे वारकरी विठ्ठलाची आरती, विठ्ठल नामाचा जयघोष करतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारण सोडावे. विष्णुदेवाची या दोन्ही दिवशी पूजा करावी आणि अहोरात्र तुपाचा दिवा देखील लावावा. तर आता आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशी मातेची देखील पूजा करायची आहे. आता आपण तसे तर रोजच तुळशीला दिवा प्रज्वलित करतो, पण आषाढी एकादशीच्या दिवशी आपण तुळशी मातेची पूजा ही करायचीच आहे. कारण की जिथे माता लक्ष्मी असते तिथे भगवान विष्णू असतात आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी देखील असते. त्यामुळे आपल्याला तुळशी मातेची मनोभावे पूजा करायची आहे. तिथे शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करताना त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, तसेच भगवान विष्णूंना देखील हळद प्रिय आहे. तुम्ही संध्याकाळी तुळशी मातेजवळ असा दिवा जरूर प्रज्वलित करावा. या दिवशी तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. तसेच या दिवशी vishnu sahastanaman देखील पठण करावे. यामुळे आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच एकादशीच्या दिवशी आपण केस नखे कापू नये, तसेच दाढी देखील करू नये. अगदी तुमच्या लहान मुलांचे केस कापायचे असतील तर ते देखील तुम्ही एकादशीच्या दिवशी कापायचे नाही किंवा नखे देखील आपण एकादशीच्या दिवशी चुकूनही कापायचे नाही. आता एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी देखील घालत नाही असे म्हणतात. तुळशीला कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कारण की रविवारी आणि एकादशीच्या दिवशी तुळशी मातेचा उपवास असतो आणि जर आपण तुळशीला पाणी घातले किंवा तुळशीची पाने तोडली तर तुळशी मातेचा उपवास भंग होतो. त्यामुळे आपण चुकूनही या दिवशी तुळशीची पाने तोडायची नाही किंवा तुळशीला पाणी घालायचे नाही. फक्त तुळशी मातेची विधिवत आपण पूजा करायची आहे, मनोभावे सेवा करायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री swamisamarth जरूर लिहा. धन्यवाद.